जुन्नर नगर आंबेगाव प्रांतावरती दुष्काळाचं सावट आलं होतं. पोरके झाल्यावानी जनावर रानोमाळी फिरत होती. शेतकरी कष्टकरी अन्न पाण्याविना मरण घाईला आला होता. शिवनेरीच्या टोकावरून बाळराजे निहाळते झाले आणि विचारलं मासाहेबांना, मासाहेब हे लोक कोण आहेत? हा तर बळीराजा आहे राजे. बळीराजा? राजा? मासाब, अहो राजा काय असा असतो? तशा मासाब धीर गंभीर होऊन उत्तरल्या, शुभा अरे हा खऱ्या अर्थानं बळीराजाच आहे रे, पण वामनानं त्याच्या डोक्यावर पाय ठेवला तेव्हापासून रयत पोरकी आहे राज. नाही मासाहेब नाही, अहो हा तर अन्याय, हा तर अन्याय. तसा पाच वर्षांचा बाळराजा तारदिशी उभा राहिला, दोन्ही मुठी आवळल्या आणि पाहता पाहता मासाब उत्तरल्या, यांना कुणीच वाली नाही राजे. अरे आकाशातून वीज कडकडावी असा बाळ कडाडला. नाही मासाहेब नाही, मी मिळवेन ते राज्य, मी घडवेन ते बळीराज्य, मी होईन तो राजा. अवघ्या पाच वर्षांचे बाळराजे, अवघ्या पाच वर्षांचे. काय ती समज, काय ती उमेद, कशी आली असेल ही उमेद आणि कशी आली ही समज. बाळ राजा हा मातीचाच गोळा होता ना, पण त्यांना घडवून आकार दिला तो मा साहेब जिजाऊंनी. म्हणून तर तीनशे ब्याण्णव वर्षानंतर आई आमचा इतिहास ओरडून सांगतोय, आई कशी असावी याचं ज्वलंत जिवंत कीर्तिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मा साहेब जिजाऊ. आताचा काळ बदललाय म्हणा. वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवला आणि गदर झालाय. नवीन पिढीत बदल झालाय. अरे मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शिवराजे आकार घेत होते, त्यामुळे मासाहेब नेमका काय करायच्या? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. हल्ली आता आमच्याकडे एक नवीन पद्धत आली, तुमच्याकडे आली की नाही माहीत नाही, बेडरेस. सासूरवाशीन सुरुवातीचे दोन तीन महिने काम करते, पण एकदा माहेरवाशीन झाली का मग बेडरेस. आणि सोबतीला काटा रुते कुणाला नचबलिये तू तिथं मी. खऱ्या अर्थानं मन झालं बाजिंद लेक माझी लाडकी. आणि सध्या आसावरीची गाजत असलेली सासूच्या लग्नात सुनबाई कलवरी या सिरियलमध्ये मात्र आजची आई दंग होऊन जाते. मग खऱ्या अर्थानं म्हणूनच तर आमचं लेकरू जन्माला आलं, खऱ्या अर्थानं दहा वर्षाचं झालं की रेसमध्ये जात आहे, पैसा उडवत आहे आणि बा खऱ्या अर्थानं बापालाच कंगाल करतंय. तरी आमचा बाप म्हणतो माझं पोरगं किती चांगलं. अरे कधीतरी स्वार्थ भावना बाजूला ठेवून समाजासाठी जगायला शिका, नवविचारांची क्रांती करा. त्यावेळेस ते निरखून पहा, आपले आईवडील हे आपली ताट मान उभे करतील. आज आमच्या मुलांच्या ओठांवर शिवराय नक्कीच आहे, पण स्वप्न मात्र ते संग्राम होण्याचं. आज आमच्या मुलींचा आयडॉल झाशीची राणी लक्ष्मीबाई, पंडिता रमाबाई, मासाहेब जिजाऊ नाहीत. आमच्या मुलींचा आयडॉल कोण तर ती देवयानी. त्या स्टार प्रवाहावरती सात आठ वाजता एक आकासाहेब नावाची महामाया यायची आणि आमच्या मुलं मुलांच्या डोक्यामध्ये पाहता पाहताच देवयानी, तर मुलींच्या डोक्यात संग्राम थैथयाना डोक्यात आकासाहेब ठाण मांडून बसायची. बापाचा विषयच नाही राहिला हो. बापाचा आबा, आबाचा पप्पा, पप्पाचा डॅडी आणि डॅडीचा डॅड झाला तेव्हापासून तो मॅड होऊन घरात दिसतंय ते पाहायला लागला. आणि तेव्हापासूनच आजपर्यंत तुमच्यासाठी काय पंचा आमच्या घराघरात नवीनच खेळ उभा राहिला. तुमच्यासाठी काय पण. अरे महाराष्ट्रातल्या पोरांचं वाक्य नाहीच आहे. आता दीड महिन्यापूर्वी त्या साताऱ्यातील सज्जनगडावर ठुसे धबधबा पाहण्यासाठी एक जोडपं निघालं होतं. जाताना एका निसर्गरम्य ठिकाणी ते विसावलं. तसं पोरगं लाडात आलं, बोलता बोलता बोलून गेलं, तुझ्यासाठी काय पण. तशी पोरगी लाडात आली, बोलता बोलता बोलून गेली, असंच असेल त्या दरीत खोल उडी मार. मग काय मग काय क्षणाचाही विलंब न करता पोरानं दुसऱ्याच दिवशी खऱ्या अर्थानं दुसऱ्याच मिनिटाला गाडीला किक मारली आणि दुसऱ्या क्षणी गाडी खाली गेली. अरे काय हे, एक क्षणही त्यानं विचार केला नाही. ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटात ठेवलं, ज्या आईनं खऱ्या अर्थानं रात्रीचा दिवस करून आपल्याला वाढवलं, ज्या बापानं खऱ्या अर्थानं कष्टाची परिसीमा ओलांडून आपल्याला घडवलं, त्या मायबापांचा क्षणभरही त्याने विचार केला नाही. तिथून चार किलोमीटरवरती समर्थांची समाधी, अकरा किलोमीटरवरती छत्रपतींचा राजवाडा, सोळा किलोमीटरवरती छत्रपतींनी आजारपणात विश्रांती घेतलेला ताराणीची राजधानी असलेला आणि प्रयागजी प्रभूंनी आयातभर अजिंक्य ठेवलेला अजिंक्य तारा, तिथून छत्तीस किलोमीटरवरती अफजल खानाला फाडलेला प्रतापगड. आमची संस्कृती काय, आमची अस्मिता काय, आमचा वारसा काय आणि आमची जबाबदारी काय? अरे कसल्या मौतीनं मरतोय आम्ही. महाराष्ट्रातल्या मावळ्यांनी मरावं पण मरणार नाही सलाम ठोकावा अशा मौतीनं. अरे खऱ्या अर्थानं, आणि तरी कुणाला जर हेच वाटत असेल तर खुशाल त्यानं विचार करावा, अरे आम्ही ज्या मातीचे वारसदार आहोत, ज्या रक्ताचे वारसदार आहोत, आठवा तो बाजी पासलकर, आठवा नेताजी, आठवा सूर्याजी, आठवा तान्हाजी, अरे आठवा आठवा सर्जा संभाजी. ज्या माणसानं खऱ्या अर्थानं स्वतःसाठी न जगता तुमच्या माझ्या कल्याणासाठी अहोरात्र आपल्या प्राणांची परिसीमा दिली, नव्हे नव्हे तर प्रत्येक श्वास समाजासाठी कुर्बान केला, त्यांच्या विचारातून घडणारे मावळे ज्या दिवशी या मातीत निर्माण होतील त्या दिवशी उद्याचं शिवराज्य येईल. पण खऱ्या अर्थानं स्वराज्य जर आत्मसात करायचं असेल, कारण शिवचरित्र म्हटलं की आम्हाला अफजल खानाचा कोथळा दिसतो, शिवचरित्र म्हटलं की आम्हाला शाहिस्ते खानाची तुटलेली बोटं दिसतात, पण याही पलीकडं खऱ्या अर्थानं तीनशे ब्याण्णव वर्ष झाली, पण तीनशे ब्याण्णव वर्षामध्ये उद्याचे शिवराय जन्माला यावेत म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही प्रयत्न करतच नाही. कारण अभिमानानं सांगतो आम्ही, राजे पुन्हा जन्माला या, पण राजे पुन्हा जन्माला येण्यासाठी पहिल्यांदा घराघरात मासाहेब जिजाऊ घडवाव्या लागतील आणि जोपर्यंत उद्याच्या जिजाऊ घडणार नाहीत तोपर्यंत उद्याचे शिवराय घराघरात जन्माला येणार नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण त्या दृष्टीनं आमची पावलं पहिल्यांदा पडायला हवी. माझ्या सगळ्या बहिणींना एक विनंती आजच्या दिवशी करतो, तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या पोटी उद्याचे शिवराय जन्माला यायला हवेत, आपल्या पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला यायला हवेत, आपल्या पोटी उद्याचे डॉक्टर बाबासाहेब महात्मा फुले जन्माला यायला हवेत, आपल्या पोटी उद्याचे संत गाडगेबाबा जन्माला यायला हवेत, आपल्या पोटी उद्याचे तुकोबा ज्ञानोबा जन्माला यायला हवेत? फॅरन लवलीचा जमाना आला आणि आमची आई मात्र बदलून गेली. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता इथे व्याख्यानाचा एवढा सुंदर कार्यक्रम चालू आहे, खऱ्या अर्थानं एवढं सुंदर नियोजन आहे आणि याच ठिकाणी जर बॉलिवूडच्या काही अभिनेत्री आज संध्याकाळी नऊ वाजता भेट द्यायला येणार एवढीच बातमी हिंगोली शहरापर्यंत जर गेली तर मला सांगा, हिंगोली शहरामध्ये आता एक तरी माणूस सापडेल का? सगळे कुठे असतील?
आज तिरुपती नगरमध्ये सगळेजण असतील, मला आत्ताच प्रश्न पडला ते बसतील कुठे? पण इथे एकच विचार करा, खऱ्या अर्थाने हीच अभिनेत्री समोरून येत असतील ना, त्यावेळी कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल. मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा, आपल्या मुलीला खऱ्या अर्थानं संस्कार सुंदरी बनवा. कारण हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ आणि भीमाई रमाई म्हटलं जातं, तिला कोणीच अभिनेत्रीच्या नावानं ओळखत नाही. तरी एखादी ताई असा प्रश्न आजच्या दिवशी निर्माण करू शकते, म्हणजे रूपाच्या सौंदर्यतेला किंमतच येत नाही का, असंही मला म्हणायचं नाही. आता खऱ्या अर्थानं या लॉकडाऊनमध्ये तीन वेळा पोलीस स्टेशन करून आमच्या एखाद्या मुलाने एखादी गोरीपान बायको घरी आणली, मुलगी गोरीपान आहे पण जर स्वभावानं चांगली नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि एखादी सावळी मुलगी असू द्या, पण जर खऱ्या अर्थानं ती स्वभावानं आणि गुणांनी अत्यंत चांगली असेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय याचा मात्र नक्की विचार करायला हवा. म्हणून शिवजयंतीच्या निमित्तानं आजच्या प्रत्येक जिजाऊने एकच मनाशी निर्णय घ्यायला हवा, मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत आपल्या घरात राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. आम्ही किती मोठ्या घरात राहतो, किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, या गोष्टीला शिवजयंतीच्या निमित्तानं आजपासून किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या कुटुंबातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि ज्या दिवशी ही गोष्ट आम्हाला साध्य झाली आमच्या घराला सात्विकता येईल. आणि ज्या दिवशी आमच्या घरात सात्विकता आली त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या सात्विकतेमधून उद्याची जिजाऊ आणि त्या जिजाऊच्या पोटी उद्याचे शिवराय जन्म घेतील. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. कारण आजची अवस्था जर पाहिली तर आज आमच्या घरामध्ये राजे जन्माला यावे म्हणून आम्ही म्हणतोय, पण आज आमच्या आई सिरियलमधून खऱ्या अर्थानं संध्याकाळी सात ते दहा जर बा टी व्ही सिरियलच्या समोरून दूर व्हायला तयार नसेल तर ती आपल्या उद्याच्या शिवाच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरी तुकोबारांची गाथा रामायण महाभारत देईल कधी, महापुरुषांचे चरित्र शिवचरित्र देईल कधी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर आई संध्याकाळी सा आठ वाजता गुरु आणि शनाया जेवल्याशिवाय जेवत नसेल, तिच्या पोटी जन्माला येणारं लेकरू खऱ्या अर्थानं गुरु म्हणून घडले असेल तर यामध्ये वावगते काय आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.